नमस्कार मित्रांनो, आज जागतिक चिमणी दिवस. लहानपणापासून सर्वांचाच आवडता पक्षी म्हणजे चिमणी आणि या चिमणीविषयीच मगाशी बसल्या बसल्या सहज एक कविता सुचली आणि ही कविता आत्ता मी तुमच्यासमोर सादर करत आहे. ही कविता नक्कीच आपणास आवडेल रसिक मित्रांनो. चिऊताई चिऊताई. एक घास चिऊचा, एक घास माऊचा, एक घास चिऊचा, एक घास माऊचा, तेव्हा कुठे मिळायचा एक घास खाऊचा. चिऊताई चिऊताई उघड नागदार, चिऊताई चिऊताई उघड नागदार, आईच्या या गीताने छान वाटायचं फार. चिऊताई चिऊताई ये ग माझ्या अंगणात, चिऊताई चिऊताई ये ग माझ्या अंगणात, घास भरवायची आई हे सुरेख गीत गात. तहान्या बाळाचा हा जरी आहे आवडता पक्षी, तहान्या बाळाचा हा जरी आहे आवडता पक्षी, किती झालो मोठे आपण तरी तो काळ आहे साक्षी. चिमणीचं घर मेणाचं, कावळ्याचं घर शेणाचं, चिमणीचं घर मेणाचं, कावळ्याचं घर शेणाचं, अशा बडबड गीतांनी भान हरपायचं मनाचं. एक एक दाणा ती हळूच चोचीत टिपायची, एक एक दाणा ती हळूच चोचीत टिपायची, आपली ही लाडकी चिमणी आता आपणच जपायची, आपली ही लाडकी चिमणी आता आपणच जपायची. पोलीस उपनिरीक्षक Ajay Dattatray Chavan, खाकी वर्दीतील दर्दी कवी.